Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय छोट्या छोट्या टिप्स परंतु खूप मोठ्या कामाच्या टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सांडलेलं दूध, कडवट भाजी, आजीच्या टिपणी सगळं सोलवेल. आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही खास टिप्स पाहणार आहोत ज्या घराघरात उपयोगी पडतील. टीप क्रमांक 1, भाजी जळाली तर काय कराल? जळलेली चव घालवण्यासाठी भाजी वेगळ्या भांड्यात काढा आणि त्यात दुधाचा थोडासा खव म्हणजे दुधाची वरची साय घालून परत शिजवा, चव बरीच सुधारते. दुसरा पर्याय म्हणजे भाजीमध्ये एक बटाटा उकडून कुस्करून टाका, जळल्याचा वास कमी होतो. टीप क्रमांक 2, भात चिकट झाला तर? भात जर खूप चिकट झाला असेल तर त्यात थोडंसं लिंबाचा रस पसरवा आणि झाकण न घालता गॅसवर ठेवा. थोड्या वेळाने भात सुट्टा होतो. टीप क्रमांक 3, तांदळात किंवा डाळीत कीड झाली तर? लवंग, कढीपत्ता किंवा सुके लिंबू ठेवले की कीड लागत नाही किंवा एक छोटी हिंगाची वाटी ठेवली तरी वास येत नाही आणि कीडही टळते. टीप क्रमांक 4, सांडलेलं दूध वाचवण्यासाठी काय करायचं? दूध सांडण्यापासून वाचवायचं असेल तर दूध गरम करताना त्यावर लाकडी चमचा ठेवा. दूध उकळलं तरी सांडत नाही. जर दूध सांडलं आणि गॅसवर चिकटलं असेल तर त्या भागावर थोडंसं व्हिनेगर आणि बेकिंग सोडा घालून कपड्याने पुसा, डाग सहज निघतात. टीप क्रमांक 5, कडवट भाजी गोडसर करण्यासाठी काय करायचं? कडवट वांग्याची भाजी करताना त्यामध्ये थोडासा गूळ आणि लिंबाचा रस घालावा, चव संतुलित होते. कडवट मेथीची भाजी करताना पानं थोडा वेळ मीठ पाण्यात भिजवून मग स्वयंपाक करा, कडवटपणा कमी होतो. टीप क्रमांक 6, दूध उकळताना खाली लागतंय अशा वेळेस भांड्याच्या तळाशी थोडंसं पाणी शिंपडून मग दूध गरम करा, दूध तळाला लागत नाही. टीप क्रमांक 7, कांदे सोलताना डोळ्यात पाणी येतंय? कांदे फ्रीजमध्ये 10 मिनिटं ठेवून मग सोला, डोळ्यात पाणी येणार नाही. टीप क्रमांक 8, तेल गरम करताना उडतंय सगळं? तेल गरम करताना त्यात चिमूटभर मीठ टाका, तेल उडणार नाही आणि स्वयंपाकघर स्वच्छ राहील. टीप क्रमांक 9, अजूनही खूप अशा छान छान महत्त्वाच्या टिप्स आपण पाहणार आहोत हां, परंतु तुम्हालाही काही प्रश्न असतील स्वयंपाक बनवताना तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, लगेच त्याचे उत्तर दिले जाईल. चला पाहूया पुढची टीप. टीप क्रमांक 9. फोडणीचा वास खूप पसरतोय? गॅस शेजारी लिंबाच्या साली ठेवा किंवा व्हिनेगरमध्ये भिजवलेली कापडाची पट्टी वास शोषून घेते. टीप क्रमांक 10. सुकट किंवा सुकी मासळीचा वास कमी करायचा आहे का? ती कोमट मीठ पाण्यात 15 मिनिटं भिजवा आणि मग धुवा, वास निघून जातो. टीप क्रमांक 11. कोथिंबीर किंवा पुदिना पटकन खराब होतोय का? त्याला कागदाच्या टॉवेलमध्ये गुंडाळून डब्यात ठेवा, 8 ते 10 दिवस चांगला टिकतो. टीप क्रमांक 12. पोळी सॉफ्ट आणि मऊ हवी आहे का? कणकेत थोडं दूध आणि तेल मिसळा आणि पीठ 30 मिनिटे झाकून ठेवा. पोळी नरम आणि खुसखुशीत होते. टीप क्रमांक 13. भाकरी तुटते का? पीठ खूप दिवसाचं आहे का? भाकरीच्या पिठात थोडंसं उकळलेलं गरम पाणी घालून मळा किंवा या पिठामध्ये शिजलेला भात थोडासा मिक्स करा. भाकरी मऊ होईल, अजिबात तुटणार नाही. टीप क्रमांक 14. अंडी चांगली आहेत की वाईट लगेच ओळखा. यासाठी अंड पाण्याच्या पेल्यात टाका, बुडालं तर ताजं आहे, तरंगलं तर खराब झाले. टीप क्रमांक 15. कढईला चिकटलेली भाजी काढायची आहे का? कढईत थोडं पाणी, मीठ आणि व्हिनेगर टाकून गरम करा. सगळी चिकट भाजी लगेच सुटते. टीप क्रमांक 16. मसाला भाजताना तो काळा पडतोय का? मसाला भाजताना थोडंसं मीठ टाका, म्हणजे तो सहज भाजतो आणि रंगही टिकतो. टीप क्रमांक 17. बटाटे पटकन उकडायचे असतील तर काय करायचं? पाण्यात थोडंसं मीठ आणि 1 चमचा तेल टाका. बटाटे पटकन उकडतात आणि सोलायलाही सोपे. टीप क्रमांक 18. लसूण पटकन सोलायचा आहे का? लसूण काही सेकंद मायक्रोवेव्हमध्ये गरम करा किंवा पाण्यात 5 मिनिटे भिजवा. सोलणं अगदी सोपं. टीप क्रमांक 19. कोरड्या डाळी धुण्याची सुबक पद्धत. डाळ धुताना ती पाण्यात फिरवा आणि मग झाऱ्यात काढा. धूळ बाहेर जाते, डाळ सांडत नाही.
टीप क्रमांक 20. घरगुती गॅसवर दुधाला साई येत नाही, यासाठी दूध हळूहळू कमी आचेवर उकळा आणि वर झाकण न ठेवता थोडा वेळ उकळल्यास मस्त साई धरते. टीप क्रमांक 21. गरम तेलात पापड टाकताना फुटतो. पापड गरम करण्यापूर्वी थोडं कोरडा पुसून घ्या किंवा थोडं तांदळाचं पीठ लावून तळा, फुटत नाही. टीप क्रमांक 22. झाऱ्याने भाजी काढताना हात भाजतोय का? झाऱ्याला थोडंसं तेल लावून मग गरम भाजी काढा, भाजी सुटते आणि गरमपणा कमी लागतो. कमेंट करून कळवा तुम्हाला कोणती टीप जास्त आवडली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.